लोकसभेचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सोबत आदित्य ठाकरे, अनिल परब, सुभाष देसाई इतर मान्यवर नेते उपस्थित होते. ही लढाई अन्याय विरुद्ध न्यायाची आहे. खरी शिवसेना विरुद्ध खोटी शिवसेना अशी ही लढाई आहे. उत्तर पश्चिम मतदारसंघातून अमोल कीर्तीकर 3 लाख मतांनी विजयी होतील असा विश्वास देखील शिवसेना ठाकरे गटाचे प्रवक्ते आनंद दुबे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला आहे.
लोकसभाचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय अमोल भैया कीर्तिकरनी आज उमेदवारी दाखल केली आहे. सोबत आमचे नेते श्री आदित्य ठाकरे साहेब होते, अनिल परब साहेब होते, सुनील परबजी होते, प्रभूजी होते, विलास पोतनीजी होते. सगळ्यांना मिळून आज उमेदवारी, सुभाष देसाई साहेब सगळ्यांना मिळून आज उमेदवारी भरली आहे. आम्हाला पूर्ण खात्री आहे की अमोल भैया जास्त जास्त मतांनी निवडून येणार आहेत आणि एक महाविकास आघाडीची हे महाप्रचंड जीत होणार आहेत आणि उत्तर पश्चिम लोकसभा सीट हे अमोल भैया कीर्तिकर 3 लाख जास्त मतांनी विजयी होणार आहेत.
तर समोर रवींद्र वायकर आहे, कसं पाहता?
तुम्हाला माहीत आहे की हे लढाई अन्याय विरुद्ध न्यायची आहे. ज्या प्रकारचे अन्याय आमच्या पक्षावर झाला आहे ते सगळ्यांनी बघितलं आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे श्री उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वामुळे, आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वामुळे ही लढाई खूप मताने आम्ही जिंकू, आम्ही खूप चांगल्या लढाई लढू आणि अमोल भैयाला खासदार करून दिल्लीला पाठवू.
तर उत्तर पश्चिममध्ये शिवसेना वर्सेस शिवसेना झाला आहे, कसं पाहता?
शिवसेना वर्सेस शिवसेना नाही, असली वर्सेस नकलीची लढाई आहे. असली लढाई आम्ही जनतासाठी लढतो आहे, आमच्यासोबत जनता जनार्दन आहे आणि जे नकली लोक उभे आहे त्यांचा पराभव निश्चित आहे, ते पराभव होणार आणि 4 जूनला तुम्हाला कळेल की शिवसेनेची ताकद मुंबईमध्ये काय आहे.
तर उत्तर मुंबईतून भूषण पाटील यांना उमेदवारी मिळाली आहे.
भूषण पाटील हे मुंबईचे लोकल उमेदवार आहेत, उत्तर मुंबईमध्ये राहतात, बोरिवलीमध्ये लोकल आणि बाहेरची लढाई तिथे पण आहे. ते सीट पण महाविकास आघाडी जास्त मताने निवडून येईल असा आम्हाला एक प्रयास पण करायचा आहे आणि आम्ही जिंकू असा आम्हाला खात्री पण आहे आणि बघू 4 जूनला काय काय होतात.